नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
उमदी परिसरात पुन्हा चोरी. लोणी कॉम्प्लेक्समधील दोन दुकाने फोडली. उमदी येथील महामार्गालगत असलेल्या लोणी कॉम्प्लेक्समध्ये सोमवारी दिनांक 4 रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी दोन दुकाने फोडून चोरी केल्याची घटना घडली. लोणी ॲग्रो हे शेती औषधांचे दुकान आणि माऊली मोबाईल शॉपी या दोन्ही दुकानांच्या पत्र्याचे छत फोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. चोरट्यांनी लोणी ॲग्रो दुकानातील ड्रावरमधील रोख रक्कम तर माऊली मोबाईल शॉपीमधून मोबाईल फोन्स आणि इतर साहित्य असा मिळून हजारोंचा मुद्देमाल लंपास केला. चोरीची ही घटना रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली असून या प्रकरणी मंगळवारी रात्री 10:30 वाजता उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमदी परिसरात गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. वारंवार होणाऱ्या चोरीमुळे स्थानिक व्यापारी व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी आणि संशयितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.